तिकडे मुंबईत सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाहीये. मुंबईत रात्रभर मुसळधार पाऊस कोसळतोय. वसई विरार, नवी मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या या संपूर्ण परिसरामध्ये जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. मुंबई उपनगर या परिसरातही रात्रीपासूनच पावसाचा जोर कायम आहे. तर पहाटे आणखीनच जोरदार पाऊस पडण्यास सुरुवात झाली. अधिक माहिती घेऊयात, जुई जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, काय पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे हवामान विभागाकडून आणि सध्याचे तुम्ही असलेल्या ठिकाणचे काय अपडेट्स?
प्रज्ञा, मुंबईमध्ये रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबई असेल, नवी मुंबई, ठाणे या भागांमध्ये मुसळधार पाऊस असून रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. मी जिथे उभी आहे दादर परिसरामध्ये सध्या, तिथे देखील काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. मात्र या मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे जी तलाव आहे, जी धरण क्षेत्र आहेत मुंबईला पाणी पुरवठा करतात, त्यांच्यामध्ये 58% पाणीसाठा झालेला आहे. कालच तानसा धरण देखील ओव्हरफ्लो झालेलं आहे. तुळशी झालं, तानसा झालं, आता इतर जी 5 धरणं आहेत ती भरण्याची खरं तर गरज आहे आणि ती देखील लवकरात लवकर भरतील असं म्हणणं आहे. कारण का ज्या पद्धतीने पाऊस पडलाय जुलै महिन्यामध्ये, त्याच पद्धतीचा पाऊस ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये देखील पडेल असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. मुंबईची परिस्थिती जर आज आपण पाहिली तर मग रात्रीभर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. याचा परिणाम जर आपण पाहिला तर मग सकल भागांमध्ये अद्याप तरी पाणी साचायला सुरुवात झालेली नाही आहे. मात्र जर हा पाऊस पुढील काही तासांमध्ये असाच पडत राहिला तर मात्र मुंबईच्या सकल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात देखील होईल आणि त्याचा परिणाम जो रेल्वे वाहतुकीवरती आहे, रेल्वे वाहतूक काही मिनिटं उशिराने धावू शकते आणि रस्ते वाहतुकीवरती दिसू शकतो. कारण का अनेक जण कामाला जाण्यासाठी जर रेल वाहतूक ठप्प होते तर रस्ते वाहतुकीचा वापर करतात आणि पाणी साचल्यामुळे रस्ते वाहतूक देखील धीम्या गतीने होते. त्यामुळे नागरिकांनी व्यवस्थित आपलं नियोजन करून घराबाहेर पडावं असं आवाहन त्यांना केलं जात आहे. त्यासोबतच आज रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. दिवसभर हा पाऊस असाच राहील असं देखील सांगण्यात आलं आहे. त्यामुळे निश्चितच नागरिकांनी आपल्या वेळेचं नियोजन करून आणि पाऊस किती आहे याचा अंदाज घेऊन घराबाहेर पडावं. आज ज्या वेळेला हायटाईड येईल त्यावेळेला देखील पोलिसांकडून चोख बंदोबस्त केला जाणार आहे समुद्र किनाऱ्यांवरती. त्यामुळे नागरिकांनी देखील सहकार्य करावं आणि जर गरज असेल तरच घराबाहेर पडावं असं वारंवार त्यांना सांगितलं जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.